Audio Jungle.
आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना व प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगाव व केंद्रीय पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने महालॅबच्या माध्यमातून रक्त तपासणी व डोळे तपासणी करण्यात आले. यावेळी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष अनवर इनामदार यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमात सुरुवात करण्यात आली. या आरोग्य शिबिराचे मार्गदर्शक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हा समन्वयक डॉक्टर संजय देवकुळे यांनी केले. जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा मेहेत्रे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनातील कष्ट, मेहनत, जिद्द, पोवाड्याच्या माध्यमातून सामान्य लोकांना जागृत करण्याचे काम केले, याबद्दल माहिती दिली. यावेळी पलूस तालुका अध्यक्ष दत्तात्रय माने, प्रकाश कुंभार, स्फूर्ती व गणेश मंडळ बोरगावचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यामध्ये रक्त तपासणी शिबिरामध्ये C B C, thyroid, blood sugar, lipid profile, cancer marker इत्यादी गंभीर आजारांविषयी तपासण्या करण्यात आल्या. शिबिरास महालॅबचे व्यवस्थापक सयाजीराव झांबरे सर, बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सौ तेजस्विनी भोसले मॅडम व वायफळे हातनूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे गणेश कुंभार, पंकज बाग व इतर कर्मचारी उपस्थित होते.
किती लोकांना हे झालं ती यादी आहे का? डॉक्टर, डॉक्टर, एक एक मिनिट.